इथं बळी शब्द अलीकडे घ्यायचा. देवोनिया जीव बळी साधियला ठाव. जीव तुझ्या चरणाजवळ बळी म्हणजे समर्पण करून ही जागा, हे ठिकाण, ही मिरासी त्यांनी प्राप्त केलेली आहे. मोठ्या कष्टानं, प्रयत्नानं ते मिळवलेली आहे. आणि आजकालची ना देवा ही सेवा परंपरेची जुनी आहे. तुका म्हणे देवा जुनाट हे माझी सेवा. जुनी आहे, वंश परंपरेनं आहे, हा जन्मोजन्मीची आहे, ही सेवा जुनी आहे. म्हणून याचा धरीण अभिमान करीण आपुले जतन. तुकोबारायचा परमात्म्याविषयी हा संवाद आहे. परमार्थामध्ये संवाद असतो आणि संसारामध्ये वाद असतो. परमार्थामध्ये देव भक्त, गुरु शिष्य, भक्त भक्त यांच्यामध्ये जो असतो तो संवाद असतो. आणि संसारातलं काय मग वादच आहे. सासू सून, वडील बाप, हा सासरा सून यांच्यामध्ये जे चालतं ते वादाचं स्वरूप असतं. पण परमार्थामध्ये संवाद असतो महाराज, गुरु शिष्याचा, भक्ता भक्ताचा, हा देव भक्ताचा. कुरुक्षेत्राच्या रणांगणावर ज्यावेळेस अर्जुन आणि परमात्मा यांच्यामध्ये संवाद घडला, तो संवाद जगापुढं गीतेच्या रूपामध्ये प्रगट झाला. म्हणून गीतेच्या प्रत्येक अध्यायाच्या शेवटी श्रीकृष्णार्जुन संवादे नाम, भगवान श्रीकृष्णाचा आणि अर्जुनाचा तो संवाद आहे. परमार्थातला जो संवाद असतो, जो वाद असतो, याच्यामध्ये दोन्ही जरी भिन्न असले, सांगणारा वेगळा दिसला, बोलणारा वेगळा दिसला, तरी सांगणारा आणि बोलणारा एकाच भूमिकेतून, एका अधिष्ठानातून तो बोलत असतो. जरी दिसायला दोन असले तरी त्यांचं एक वाक्यता असते, म्हणून त्यांच्या बोलण्यातून जे प्रगट होतं त्याला आत्मज्ञान म्हणावं. भगवान कृष्णाच्या आणि अर्जुनाच्या संवादातून जे तयार झालं ते गीतारूपी आत्मज्ञान आहे. बरं, ते काही गुरु शिष्यानं शिकवलेलं नाही, युद्धभूमी आहे. दोन्ही बाजूला परस्पर विरोधी दोन उभा आहेत, एकाचा नाश निश्चित आहे. अशा युद्धाच्या भूमीमध्ये त्या जागेवर हा संवाद निर्माण झाला, गीतेच्या रूपानं जगामध्ये प्रगट झाला. सांगणारा, ऐकणारा, बोलणारा, सांगणारा दोन्ही वेगळे असले तरी त्याच्यातून जी उत्पत्ती होती, निष्पत्ती होती, ते आत्मज्ञान आहे. जसे ओठ दोन असतात पण बोलणं एक आहे.
पाय दोन असतात पण चालणं एक आहे. डोळे दोन आहेत पण दिसत एकच. तसं परमात्म्याचं अर्जुन अर्जुन आणि परमात्मा दिसत जरी वेगळे असले तरी दोघांच्या बोलण्यातून प्रकट होणार ज्ञान एकच आहे. दोही ओठी एक बोलणे, दोही चरणी एक चालणे, तैसे पुसणे सांगणे तुझे मज. अर्जुना, तुझं माझं पुसणं आणि सांगणं कसं आहे? दोन्ही ओठी एक बोलणे. ओठेच दोन आहेत, बोलणं एक आहे, चरण दोन आहेत, चालणं एक आहे. तसं तुझं पुसणं आणि माझं सांगणं एक आहे. जसं हे कुरुक्षेत्राच्या रणांगणावर घडलं तसं जगद्गुरु तुकोबाराय परमात्म्यापुढे उभारून आज हा संवाद साधतात आणि याच्यातून प्राप्त होणार ज्ञान साधन आहे, ही सेवेचं दान आहे तुकोबाराय भगवंताकडे. हा आम्ही सेवा केली पण कशी केली? तुका म्हणे देवा वादे करीन खरी सेवा. वादाच्या रूपातून आम्ही सेवा साधली. कोणती? संवाद. करू आवडीने
तुमच्या सुखाचा
आ तुमच्या
सुखाचा संवाद, तुमच्या सुखाचा संवाद
आ
करो आवडीने वाद, तुमच्या सुखाचा संवाद, तुमच्या सुखाचा संवाद, तुमच्या सुखाचा संवाद.
ए
तुमच्या सुखाचा संवाद, तुमच्या सुखाचा संवाद.
आवडीने वाद तुमच्या सुखाचा संवाद, तुमच्या सुखाचा संवाद, तुमच्या सुखाचा संवाद.
करू आवडीने वाद तुमच्या सुखाचा संवाद, करिता स्वामी सवे वाद, अधिका अधिक आनंद. या वादातून आम्ही संवाद साधून सेवेचा आनंद लुटू, असा संवाद देवाचा तुकोबारायचा या अभंगामध्ये. या अभंगाची गंमत आहे. या अभंगात तुकोबाराय कोणत्या देवापुढे उभा आहेत याचा निर्देश नाही. फक्त शेवटच्या चरणामध्ये तुका म्हणे देवा, देवा शब्द वापरला आहे. असा कोणता देव आहे की त्या देवापुढे उभारून तुकोबाराय आपल्या सेवेची जाणीव करून देत आहे. देवाच्या बाबतीत विचार केला तर देव हा शब्द शास्त्रामध्ये निर्गुण अर्थाने वापरलेला आहे आणि सगुण अर्थानेही वापरलेला आहे. देव शब्द हा निर्गुण अर्थ वाचकही आहे आणि सगुण वाचकही आहे. असा कोणता देव? मग देवाचा विचार केला तर आपण देवाच्या बाबतीत फार श्रीमंत आहोत. आपल्याकडे एक देव नाही, बहुत देव बोलली पुराणी. बहुत देव, पुष्कळ, एक नाही. पुराणाने त्याची संख्या सांगितली. तेहतीस कोटी चामुंडा, अष्टकोटी भैरवरे, तेहतीस कोटी देव. आता तेहतीस कोटी देव म्हटल्यावर देवाची बायको कोण? अर्थात देवी. व्यवहारामध्ये मालकाची जी पदवी असते तीच पत्नीला असते. डॉक्टर नवरा असेल तर बायकोला काय म्हणतात? डॉक्टरीन बाई. ती बारावी का नापास असेल, पण मालक डॉक्टर आहे ना, डॉक्टरच्या बायकोला डॉक्टरीन बाई. शिक्षकाच्या बायकोला मास्तरीन, वकिलीच्या बायकोला वकिली, चोपदाराच्या बायकोला पुन्हा सांगतो. बरं आमचं सांगतो, महाराजाच्या बायकोला बघा बसा. जशी मालकीन मालक ती पदवी. देव तेहतीस कोटी, चामुंडा बायका तेहतीस कोटी.
प्रत्येकाला फार नाही, दोन दोन धरा लेकर, देवाचे लेकर देवच. असे अनेक देव आहेत, झालेले केलेले असलेले पुष्कळ. नेहमी ऐकलेला विषय, जगद्गुरु तुकोबारायांना कोणता देव प्रमाणे, हा कोणताच देव नाही. वेताळे फेताळे जळो त्याचे तोंड काळे. जगद्गुरु तुकोबारायांनी वेळोवेळी याचा निषेध केला. शेंदरे हेंदरे दैवते ऐसी दैवते केली अनंते, नवस बहु फेडिले हो, परी ते फलकट झाले शेवटी गळा येऊनी पडले हो. तुकोबारायाला देव प्रमाण आहे, तो सामान्य देव नाही, देवाचाही देव. कोण आहे तो? हा देवाचाही देव, काय कले काळाचा भेव. कोण तो देव? परमात्मा पांडुरंग. परमात्मा पांडुरंग, मी नेहमी विषय सांगतो, पांडुरंग हा देवच नाही, पांडुरंग देवच नाही. तुम्ही म्हणता महाराज काय बोलतात तुम्ही? नाही, मी बोलतो तेच खरं आहे. पांडुरंग देव नाही, देवाचा देव आहे. विठाला विठाला. देव वेगळा आणि देवाचा देव वेगळा, बलवान आहे तो. बळिया माझा पंढरीराव, जो या देवांचाही देवांचा देव. सगळे देव ज्याची भक्ती करतात, सगळ्या देवाला ज्याच्यामुळं देव पण आहे, सगळ्या बळाला ज्याच्यामुळं बळ पण आहे, असा देवाचा देव पंढरी आहे, त्याच्या पुढे तुकोबाराय आहे. तुझे चरण सेवा हे पांडुरंगा, तुझे चरण सेवा
माझ्या वडिलाची मिरासी
अजी मिरासी
माझ्या वडिलाची मिरासी का देवा, माझ्या वडिलाची मिरासी का देवा, मिरासी का देवा, माझ्या वडिलाची मिरासी का देवा, तुझी चरण सेवा पांडुरंगा, तुझी चरण सेवा पांडुरंगा, तुझी चरण सेवा पांडुरंगा,
हे तुझी
तुझी चरण सेवा पांडुरंगा.
माझ्या वडिलाची मिरासी गा देवा, तुझी चरण सेवा पांडुरंगा. ज्याची मिरासीचा जाणीव तुकोबाराय करून देतात तो देव पांडुरंग आहे. त्या पांडुरंगा समोर तुकोबाराय आले आणि तुकोबाराय आपल्या हक्काची जाणीव करून देतात, देवा हे माझी मिरासी ठाव तुझे पायापासी. आमची ही मिरासी वडलोपार्जित हक्क आहे, तुझी सेवा करणं. काय आहे? परमार्थ मार्गामध्ये प्रवेश करण्याकरता चार गोष्टी फार महत्वाच्या आहेत. चार कारण आहेत माणसाला परमार्थामध्ये प्रवेश करण्याकरता, प्रवृत्त करण्याकरता या मार्गात. एक संत कृपा, दुसरी भगवत कृपा, तिसरं पूर्व पुण्य आणि चौथी वंश परंपरा. विठाला विठाला. तुम्हाला परमात्म्याविषयीचं प्रेम कोणत्या कारणानं अंतःकरणात उत्पन्न होईल सांगता येत नाही. कुणाला सत्संगानं प्राप्त होईल, कुणाला भगवंताच्या कृपेनं प्राप्त होईल, कुणाला त्याच्या निष्काम पुण्याईनं प्राप्त होईल, तर कुणाला वंश परंपरेनं प्राप्त होईल. सत्संगानं परमार्थ मार्गामध्ये प्रवेश, संतांची कृपा लागते. मुख्यस्तु महत्कृपा येईल. महर्षी नारद म्हणतात या मार्गामध्ये ही उपासना करण्याकरता मुख्यस्तु महत्कृपा येईल, त्या संतांची कृपा पाहिजे महाराज. सत्कृपा झाल्या, संत कृपा झाल्याशिवाय परमार्थाची साधना नाही. अनेक उदाहरणं आहेत पुराणामध्ये. नारदाला नारदांनी अनेकावर कृपा केली, वाल्या कोळी सत्कृपेन संत कृपेन. अजामिळ संतांची कृपा, ध्रुव बाळ संतांची कृपा, ते संतांच्या कृपेनं परमार्थामध्ये प्रविष्ट झाले जगद्गुरु तुकोबाराई. अनेक ठिकाणी संतांना नवविधा काय बोलिले
देवके
द्यावे माझे हाती संतांनी, द्यावे माझे हाती
माझे हाती संत
नवविधा काय बोलिले
काय बोलिले
नवविधा काय
बोलिले भक्ती नवविधा काय बोलिले भक्ती
घ्यावे माझे हाती
घ्यावे माझे हाती संत, घ्यावे माझे हाती संत, घ्यावे माझे हाती संत.
काय प्रश्न करता तुकोबाराय, संतांना काय आहे? नवविधा काय बोलिले जे भक्ती द्यावे माझे हाती संतजनी. संतांची कृपा फार महत्वाची आहे आणि ही कृपा संपादन झाल्यावर मग तुकोबाराचे उद्गार तेच आहे. कृपा या केली संतजनी माझी अलंकारिले वाणी, प्रीत हे लावले कीर्तनी तुका चरणी लोळतसे. संत कृपा. दुसरी कृपा म्हणजे परमात्म्याची कृपा. भगवत कृपा लेशत्वा. महर्षी नारद जे सांगतात मुख्यस्तु महत कृपा एव, तेच नारद त्याच अर्ध्या सूत्रात सांगतात की भगवत कृपा लेशत्वा, देवाची कृपा झाल्याशिवाय परमार्थ नाही. तुम्ही आम्ही म्हणत असो आम्ही परमार्थ करतो, आम्ही सेवा करतो, पण त्याची कृपा लागते महाराज. फार गोड उद्गार आहेत भगवंताची भागवतामध्ये. अर्जुना, उद्धवा, माझे कृपे विण निश्चिंती कदा नुपजे माझी भक्ती, माझी झाली या कृपा शक्ती अनन्य भक्ती तो करी. माझे कृपे विण निश्चिंती कदा नुपजे माझी भक्ती, माझी झाली या कृपा प्राप्ती अनन्य भक्ती तो करी. उद्धवा, माझ्या कृपेशिवाय परमार्थ नाही. माझी कृपा झाली तर अनन्य भक्ती, नाहीतर मग नुसतीच भक्ती. भक्ती कोण करत नाही, सगळेच देखे मनुष्य जात सकल शब्द आहे ज्ञानेश्वर महाराज, एक दोन नाही, सगळेच परमार्थ करतात. पण सगळ्याचा परमार्थ फलद्रूप का होत नाही? समजावं परमात्म्याची कृपा नाही. विठाला
खरं.
माळ घालणं, गंध लावणं, वारी करणं, भजन करणं हे कृपे करताय त्याच्या, हे केल्यानं भक्ती होती असं नाही. त्यांना कृपा करण्याकरता त्याचं नाव घ्यावं लागल, माळ घालावं लागल, गंध लावावं लागल, एकादशी करावं लागल, त्याची वारी करावं लागल. मग नुसतं घालून जर त्याची कृपा नसेल नुसतं नाटक झालं ना, नाटक. दंभे करू भक्ती सोंग दारू जना, अंतरी भावना वेगळ आली, यांना लोक मानतील महाराज. या परमार्थानं लोक मानतील, पण सेवा लोक मान्य नाही, देव मान्य पाहिजे. सेवा देवाला मान्य होईल अशी केली पाहिजे. तुका म्हणे देवा माने ऐसी करू सेवा. पाठ नीट लक्षात घ्या. तुका म्हणे देवा माने ऐसी, आमचा परमार्थ. तुका म्हणे देवान मन माने ऐसी करू सेवा. मन माने चालत नाही परमार्थात. तो काय संसार आहे काय? संसारात चालतं, बापाने हे करतो नाही करणार, मी हे करतो, ते संसारात चालतं, परमार्थात चालत नाही. काय केलं ज्ञानोबारायांनी, काय केलं तुकोबारायांनी, काय केलं आपल्या बापदाद्यांनी, तेच करावं लागल. त्याची कृपा संपादन झाल्याशिवाय परमार्थ नाही. तुका म्हणे कृपा करील नारायण,
तुका म्हणे कृपा करील नारायण, तुका म्हणे कृपा करील नारायण, तुका म्हणे कृपा करील नारायण,
करीत हे वरमा पडे ठावे, करीत हे वरमा पडे ठावे,
करीत हे वरमा करीत हे वरमा पडे ठावे.
तुका म्हणे कृपा करील नारायण,
तुका म्हणे कृपा करील नारायण,
तुका म्हणे कृपा करील नारायण,
तुका म्हणे कृपा करील नारायण, करीत हे वरमा पडे ठावे, करीत हे करीत हे वरमा पडे
तुका म्हणे कृपा करील नारायण, नारायणानं कृपा केलं तर तरीच हे वर्म पडे ठावे, भगवत कृपा. तिसरं कारण आहे पुण्य. पुण्य पाहिजे परमार्थामध्ये. करंट्या माणसाचा परमार्थ नाही महाराज. परमार्थामध्ये श्रीमंत लागतो पुण्याईचा, दरिद्री लोकाचा परमार्थ नाही. त्याला पुण्याईचा संपन्न असणारा लागतो. असं पुण्य ज्याच्या गाठे, पुण्य दोन प्रकारचं, एक निष्काम आणि सकाम. परमार्थाकरता निष्काम पुण्याईची गरज आहे. निष्काम पुण्य पाहिजे बहुत, जन्मांतरीचे संचित होईल करीत आला अधिकारी तो. पुण्य पाहिजे बहुत, जन्मांतरीच संचित, जन्म जन्माची पुण्याई लागते महाराज परमार्थामध्ये. ते तिळा तिळा एवढं गोळा करावं लागतं पुण्य. तिळा तिळा तिळ तिळ पुण्य साचा पडे तरी हे.